सर, कशाबद्दल ही बैठक आहे, काय काय चर्चा होणार आहे?
असं आहे की आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नागपूर जिल्ह्याची आणि नागपूर शहराची बैठक या ठिकाणी बोलावण्यात आलेली आहे. आपल्याला माहीत आहे की नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विदर्भातनं आम्ही एक जागा, वर्ध्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून तुतारी चिन्हावर लढवली होती आणि त्या ठिकाणी अमर काळे आमचे खासदार त्या निमित्तानं निवडून आलेत. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या जवळजवळ एकतीस जागा निवडल्या निवडून आल्यात. विदर्भात दहापैकी आठ जागा आमच्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्यात. आता पुढील काळामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि बाकी आमचे जे सर्व मित्रपक्ष आहेत ते सर्व एकत्र मिळून आम्ही विधानसभेची निवडणूक लढवणार आहे. त्याच्यामुळे नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर शहरामध्ये आपण ज्या कोणती जागा मागायला पाहिजे, नागपूर ग्रामीणमध्ये ज्या जागा आहेत त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणती जागा मागा मागायला पाहिजे, याच्याबद्दल आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत, सर्व सहकारी आहे, यांच्याबरोबर इथे चर्चा करू, त्यांचं मत ऐकून घेऊ आणि त्या पद्धतीनं जेव्हा महाविकास आघाडीच्या नेते मंडळीची एकत्र बैठक होईल त्या बैठकीमध्ये नागपूर शहरासाठी, नागपूर ग्रामीणसाठी आग्रह त्या निमित्तानं धरला जाईल आणि त्याची चर्चा करण्याच्या दृष्टीनं आजची ही बैठक बोलावली आहे.